लोकांनी माझ्या मुलींची फी भरली.
हा, हे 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 कशासाठी?
आणि
कारण तुम्ही प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत राहिलात, तुमचा संघर्ष त्यांनी डोळ्यानं पाहिलेला आहे आणि म्हणून त्या शिक्षकांचं जे काही प्रेम आहे तुमच्या बाबतीतलं ते त्या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे.
आणि शिक्षक लोकांनी ह्या बाबतीत मला लय साथ दिलेली आहे.
हं. कारण हे जे आहे बघा तुम्ही, हा संघर्ष आज तुमच्या डोळ्यातून अ, खळखळ वाहताना दिसतोय. इतिहासामध्ये आपण अशा काही स्त्रिया पाहिल्या ज्यांना हातात तलवार घेऊन विजयश्री प्राप्त करून घेतला आहे. संकटाशी दोन हात करताना त्या कधीच मागे राहिल्या नाहीत. आधुनिक काळातही अशा वीरांगना आपल्या आजूबाजूला असतात आणि त्या परिस्थितीची दोन हात करत तलवार नसली तरी वेगळ्या पद्धतीचा संघर्ष जो आहे तो करत या ठिकाणी विजेत्या ठरलेल्या असतात. मग अशाच काही वीरांगना आज आपल्याशी या ठिकाणी संवाद साधण्यासाठी आलेल्या आहेत की ज्यांचा संघर्ष हा तुमच्या आमच्यासाठी प्रेरणादायी ठरू शकतो. एकीकडे पाच मुली, एक मुलगा, दुसरीकडे पती आणि परिस्थिती संघर्षाची वाटचाल करत असताना तुमचा जो संघर्ष आहे तो संघर्ष कधीही लाज न बाळगता दुसऱ्याकडे भांडे घासणं असेल किंवा अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून काम करत असताना आपल्या अंगणवाडीमध्ये येणारी जी काही लेकरं आहेत ती आपली लेकरं आहेत असं सांभाळणं असेल, हे प्रेम लावणं असेल, अशाच एका व्यक्तिमत्वाशी आज आपण Zero To Hero या यूट्यूब चॅनलला भेटणार आहोत.
ती मात्र नाजूक.
सर्वप्रथम मी अशा व्यक्तिमत्वाची ओळख करून देत असताना Zero To Hero या चॅनलवर Mangalatai गाडे तुमचं खूप खूप स्वागत करतो. खरं तर तुमचा जो संघर्ष आहे तो संघर्ष आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कशासाठी? कारण तुमच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक स्त्रिया अ, चांगल्या यशाच्या शिखर गाठतील असा आम्हाला विश्वास आहे. मी प्रथमतः तुम्हाला प्रश्न विचारत असताना तुमचा जन्म जो आहे तो कुठं, कशा पद्धतीनं आणि तो जन्म झाल्याच्या नंतरचा शिक्षणाचा जो काही गाडा आहे तो कशा पद्धतीनं सुरू झाला तो आमच्या प्रेक्षकांना सांगावा.
नमस्कार सर, मी मंगल महादेव गाडे बोलते काळेवाडीहून. माझा जन्म जालना जालन्याला झालेला आहे. माझं शिक्षण बी दहावी पोतर झालं, पण जालन्यामध्ये आमच्या शाळेचं नाव Douglas girl high school, Pensionpura college रोडवरती आम तिथं आमची शाळा आहे. तिथं माझं शिक्षण दहावी पोतर झालेलं आहे.
दहावीपर्यंत शिक्षण करत असताना तुमच्या घरी आई वडील असतात, त्यावेळेसची जी काही परिस्थिती आहे ती कशी पद्धतीची होती?
वडील हमाली करीत होते, आई अशीच घरगुती काम करायची.
हम्म.
आम्ही दोन बहिणी तीन भाऊ होतो.
बर.
मग त्याच्यातून सगळ्यात दोन भाऊ मोठे असल्यामुळे त्यांचं न करता माझं लग्न केलं. आपल्या ग्रामीण भागामध्ये अगोदर मुलीला मुलीचं लग्न, मुलीचं पाळणा हलवणं हे महत्वाचं असतं.
बर बर.
मग त्यावेळेस माझंच लग्न आई वडिलांनी गोळवाडी ह्या गावामध्ये लावून दिलं सर.
हां. लावून दिल्याच्या नंतर म्हणजे आता तुम्ही सांगितलं लावून दिलं, त्यावेळेस तुमचं जे शिक्षण आहे ते शिक्षण दहावी पर्यंत पूर्ण झालं असं म्हणाल. हां.
हो, दहावी पोतर झालं सर माझं शिक्षण.
हां. हां. मग ते दहावी पर्यंत शिक्षण घेत असताना असे काही प्रसंग आले का, की वडील शिक्षण करू नको किंवा लग्नाचं वय झाले आता लग्न करावं असं काही वा हं.
काहीच नाही म्हणले, फक्त आईचं मत होतं की पोरीला शिकून द्यायचं.
बर.
आणि वडील म्हणायचे नको म्हणे, आपल्या लोकांमध्ये शिकून देत नाही, पोरगी मोठी झाली, लय वेळ दिवस घरात ठेवायचं नसतं, लोक आपल्याला नाव ठेवते.
हां. बरोबर आहे. हो.
मग त्यावेळेस वडिलांनी आईचं ऐकलं, मु- स्वतःच्या मुलाचा निर्णय घेतला आणि माझं लग्न हे बीड बीडपासून एक दहा पाच किलोमीटर काळेवाडी गौळवाडी म्हणून गाव आहे, इथं एक स्थळ बघितलं आणि तिथं माझं लग्न लावून दिलं सर.
हां. हं. हां. हं. आता लग्न लावून दिल्याच्या नंतर त्यावेळेस अ, जी परिस्थिती होती, लग्न अ, नवीनच नुकतंच लग्न झालेलं आहे. मग इथं आल्याच्या नंतर तुम्हाला या घरात ज्यावेळेस नवीन पाऊल टाकलं, त्यावेळेस तुमच्या मनाची जी काही स्थिती होती कशा पद्धतीची होती बरं?
मला नवीन ज्यावेळेस मी लग्न होऊन इथं आले ना सर, त्यावेळेस एक इथं लाईट नव्हती, चिमणी, पुन्हा नाही का मला दोन नंदा, एक दीर आम्ही आणि सासू सासरे.
हो. बर. हां. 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 हां.
मग सासू सासरे बी कमी विचारायचे होते सर, पण ते मग मी त्यांच्यामध्ये मला ऍडजस्ट होणं खूप मुश्किल होतं.
हं.
त्या बाजरीच्या भाकरी, ती चूल, पुन्हा तुम्हाला सांगते शेणाने सारवायचं, म्हणजे शहरामध्ये र- लहानचं मोठं बालपण गेलं, शिक्षण झालं, ते तर कवाच बघितलं नव्हतं सर मी.
हं. हां. हो. बर.
पण मला पहिल्यांदा खूप जड गेलं.
हां.
मग मी विचार केला, सासू आपल्याला बोलती भाकरी कच्च्या ठेवती, हिला हेच काम जमत नाही, तेच काम जमत नाही.
<chuckles> बरोबर आहे. हं.
मग मी म्हटलं आपल्याला शाळेमध्ये गेल्यावर शिक्षक लोक मॅडमनी थोडी शिकविलं की असं करा. मग मी तिथं बुद्धीचा वापर केला.
काय म्हणता?
बुद्धीचा वापर केला, ज्या बाया कशा चूल पेटीत्या, कशा स्वयंपाक करत्या, कसं भाकरी भाजली किंवा कच्ची कशी करत्या.
हां. कच्चे राहते. हो.
मग मी त्यांच्याकडे लक्ष, शेजारी आमच्या मालकाच्या माम्या राहत होत्या, मी त्यांच्याकडे जायची आणि बघायची.
हं. हं.
त्यांना मग मामी कवा कळायचं भाकर कशी भाजली काय, अगं अशी लाल भाजावं लागती, अगं तसं करावं लागतं.
हं. हं, हं, हं. हं.
म्हटलं बरं झालं.
हं.
मग तरी सासू नाव ठेवायची, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते.
बर. हं.
आणि नवरा म्हणायचा, बाई चांगले चल पुढं.
बरं, बरं. म्हणजे नवऱ्याची जी काही साथ आहे ती खूप महत्वाची असते.
हं.
जीवन जगत असताना आपला पाठीराखा जो आहे किंवा आपला जो सोबती आहे, तो सोबती खूप महत्वाचा असतो. तसा सोबती तुम्हाला लाभला असं आम्हाला वाटतं.
लाभला एकदम देवासारखेच, नाव महादेव आहे आणि देवासारखेच लागले.
<chuckles> हां.
आम्ही कवाच नवरा बायको म्हणून घरात राहिलो नाही, मित्र मैत्रिणीसारखं राहिलेलो आहे.
वाह! वाह, वाह, वाह! तुमचं अभिनंदन याच्याबद्दल.
आ- Thank- धन्यवाद सर.
<chuckles> हां.
आणि पुन्हा मला नाही का कोणचे आपण म्हटलं ना मला ही वस्तू हे करायचं, परिस्थिती नव्हती तशी, पण मी म्हणायची न ग नाही का आता दोन लेकरं झालेत आपल्याला.
हां. हं, हं, हं.
सासू सासरे म्हणायचे हिला काही काम येत नाही, हिला हे जमत नाही, ते जमत नाही.
हं.
पण मी म्हणायची करू का हे काम?
हां.
बघ बरं तुला जमतं का नाही. मी जमिणार म्हटलं, कसं जमणार नाही. त्या मला सारखं बोलते, मी कवर ऐकायचे त्यांचे हे शब्द.
हं. बरोबर.
मग माझ्या मनाचा निश्चय ठाम केला. मी म्हटलं मी हे काम करणार, शंभर टक्के करणार.
ओके.
मग नाही का मागं बघितलं नाही, पुढं बघितलं नाही सर.
हां.
सगळ्या काम रानातलं बी सगळं काम करायला शिकले, घरातलं करायला शिकले. अक्षरशः त्यांच्या म्हशी, आमच्या इथं म्हशी होत्या, म्हशीचं शेण काढायला शिकले.
हां.
पण एवढे पहिल्यापासून मला जी वजं उचलत नाही ना, अजून बी उचलत नाही, पण कोणाला म्हणायचे माझ्या डोक्यावर पाटी ठेवा.
हां. बरं, बरं. म्हणजे कष्टाची जी काही पाटी आहे ती तुम्ही अ, लग्न झाल्याच्या अगोदरपासून हातात घेतलेली, ती आजपर्यंत सुटलेली नाही.
नाही.
हां. अ, मला त्याला धरून एक प्रश्न विचारायचा आहे, की सासू बऱ्याच वेळेस आपण लग्न झाल्याच्या नंतर एकीकडे आई, आईचं प्रेम आणि दुसरीकडे सासू म्हटलं की एक वेगळ्या प्रकारचा जो काही भाव असतो तो तुमच्या चेहऱ्यावर दिसतो आहे.
विचारा सर.
त्याचं कारण काय बरं?
कारण हे सर, आई म- इकडं काही झालं ना मला आईला सांगू वाटत नव्हतं.
हं. हां, हां.
आणि मग अ, मी बघायची, मग एक लय जड झालं तर म्हणजे आई मा, म्हणजे आमचा हा पहिला शब्द ते मम्मी डॅडीने आमच्यात फक्त मा शब्द आहे.
हं. हां. नाही, नाही. हां. हां.
मा मला माझी सासू अशी म्हणते ग, अगं बाई तू शिक, दु- दुपारची सावली टळत असते, उकांड्याची श- दैना फिटत असते.
हां. हां. की हे हे बरं फिटत असते. बरोबर आहे.
पण मी म्हणायची बाबा मा मला शिकायचं ग, माझ्या बरोबरच्या मुली शिकल्यात ना ग, बघ त्यांना कोणी नर्स झालं, कोणी शाळेवर टीचर झाल्या, मलाच तुम्ही खेड्यामध्ये जाऊन माझं किती हे केलं ग.
हं. हां. टीचर झालं. हो. नुकसान केलं. हां.
अगं बाई तू शिक ना, आम्ही तुला साथ देतो.
हं. हो.
मग मी म्हणायचे "आ, मी यांना बोलून बघू का?
हो.
बोल म्हणे बाई.
बरोबर.
मग यांना म्हणलं मी घेऊ का ऍडमिशन?
हां.
तर चार लेकरं झाल्यानंतर, तीन मुली झाल्यानंतर मी ऍडमिशन घेतलं. मी ऍडमिशन घेतलं दोन दोन हजार तीन ला.
बरं. म्हणजे अकरावी ला ॲडमिशन घेतलं परत.
अकरावीला ऍडमिशन घेतलं.
हां. मग अकरावी ला ॲडमिशन घेतल्यानंतर अ, सासूबाईंचं काय बोलणं?
मग खूप विरोध झाला मला, ही इकडं जाती, ही तिकडं जाती.
हां.
पण मी त्यांना, मी तुमचं घरचं काम करून देते ना, मला बाजरीची भाकर जमत नव्हती खायला.
हां.
मग कवा पोह्यावर पोहे नशिबाला नव्हते, कवा चहा टायमाला भेटत नव्हता सर.
हं. हां.
मग कोणालाच काही बोलता, नवरा म्हणायचा बाई मी सगळं आणून तुला घरामध्ये सगळं पुरवितो, जे आहे ते आपलं भागून घे, पण यांच्यात हिळून मिसळून राहा.
बरोबर. बरोबर. राहा.
का तर भावाच्या लहान्या भावाचं लग्न बाकी होतं सर.
हो, असं. म्हणजे सासूचं सगळं जे काही करून सुद्धा, सासूचं बोलणं खाऊन सुद्धा तुम्ही शिक्षण सोडलं नाही. तुम्ही शिकत राहिलात.
नाही सर.
अ, शिकत राहिल्याच्या नंतर म्हणजे सासूबाई असे कधी बोलले नाहीत का? किंवा तुमच्या पतींना स एक मुलगा म्हणून आईनं काही बोलले नाही का, की ह्याचं शिक्षण कशाला करता, ही राहीन का, असं वगैरे काही झालंय का?
नाही सर, त्यांनी नाही का आईसारखं आई प्रम आई त्यांच्यासारखं त्यांच्याबद्दल बी बोलायचे आणि बायकोच्या बाजू कवा घेतली नाही आणि पुन्हा माझ्या टायमाला माझ्यासारखं बोलायचे.
हां. बाजूने बोलायचं. हां. मग बरोबर आहे.
पण मला म्हणायचे, "चलती ना गाडी चलून द्यायची, तुला मी साथ देतो ना."
हां. चलू दे. हां. हां.
मग अक्षरशः म्हणलं आता इथं जागा निघल्या शाळेच्या, मला फॉर्म भरायचा.
हां. हां.
तर मला विरोध केला.
हां.
पण मग अ, घरचं काम कोण करीन?
विरोध का केला?
मी म्हणलं मी घरचं काम करून मी शाळा मला करायचं.
<laughs> हां.
बरं तर कर, तर मग म्हणे बघ तुझी इच्छा.
हां.
मग त्यावेळेस मी म्हणे बघ बाबा तुम्ही करा आणि तुम्ही तुमच्या बाजूला निघा.
हां, हां.
तर ज्यावेळेस मी बाजूला निघले तर अक्षरशः अंगावरल्या पांघरूण असं त्यांचे भांडे बासनं काहीच घेतलं नाही. आम्ही नवरा बायको दोन लेकरं घेऊन बाजूला, तीन लेकरं घेऊन बाजूला राहिलो.
हं. म्हणजे संसार हा अ, वेगळा थाटला त्यातून.
त्यातून थाटला बाजूला.
हां, मग वेगळा थाटल्याच्या नंतर पहिली जी समस्या असते घराची, अ, पुन्हा त्याच्यानंतर तुमचं भांडी बासण असन, अ, त्यांचं तुमचा रोजचा अं, जगण्यासाठीचा जो काही खर्च आहे, मग याची सुरुवात कशी केली मग तिथून?
ये ते तर लय अवघड झालं सर.
हां.
ज्यावेळेस वेगळं निघलं ना, मग त्यांच्या मामाचं एक पत्राचं असं नुसतं झो झोपडी होती, तिथं आम्ही राहिलो सर.
हां. हां.
तिथं राहत राहत मग नाही का बाजूला त्यांच्या एका मामाने आम्हाला थोडीशी जागा दिली.
हां.
तिथं मग असेच दोघा तिघा माणसांनी व- व- मदत करून आम्हाला पत्र टाकून दिले सर.
बरं.
ते पत्र टाकून तिथंच मग लेकराचं आता पोरी कशा शिकवायच्या. मग त्या टायमाला इथं आमच्या गावात जिल्हा परिषद शाळेची स- स्थापना झाली सर.
हां.
स्थापना झाली तर मुलींना मग मी त्यावेळेस आमची तर गौळवाडीमध्येच अंगणवाडी होती, इथं अंगणवाडी नव्हती.
हं, हं.
आणि पुन्हा मग गौळवाडीत अंगणवाडी झाल्यावर तिकडं न जाता मी डायरेक्ट लेकराला पहिलीला इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकलं.
बरं.
आणि मग त्यांचं शिक्षण आणि ते पुन्हा आता जिल्हा परिषद शाळेला काही एवढा खर्च नव्हता त्या टायमाला, आणि आता सगळी सुविधा आहे, त्या टायमाला इतकी सुविधा नव्हती सर.
खरं, खरंय, खरंय. बरं.
मग पोरांना म्हणायचं, ते म्हणजे मला पाटी नाही, हे नाही, तर मी म्हणायचे थांब बाबा, पप्पा गेलेत कामाला, आपल्याला काहीतरी आणून देतील.
<clears throat> हं. हां, बरं. बरोबर.
मग अक्षरशः शेजारी मराठीचे लोक राहते, त्यांचे इथं त्यांच्या दावणीतलं शेण काढायचं, अं, झाडून घ्यायचं.
हं, हं, हं. हं.
मग त्यांनी मग आपण म्हणजे जे आम्हाला पैसे द्या ना, तर मग ते किंवा आपल्याला पण त्या टायमाला पंधरा रुपये म्हणजे खूप महत्वाचे होते.
हं. खरंय.
तर ते पंधरा रुपये जर घेतले ना सर, तिघाला वह्या, पाट्या, पुस्तक सगळं झालं.
हं. हं. नाही, अ, रडण्यासारखा जो काही संघर्ष आहे, कारण अ, तुमचं जे काही दुःख आहे बोलताना जसं तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, अगदी त्या पद्धतीचे अश्रू आमच्याही डोळ्यात येतात. खरं तर अ, हा संघर्ष अं, प्रत्येकाच्या वाट्याला असतो. अ, बऱ्याच वेळेस असं वाटतं की हा संघर्षातून आपण अ, दूर जाऊन अ, कुणाशी न बोलणं हे पत्करतो, परंतु तुम्ही हा जो काही संघर्ष आहे तुम्ही तो जगलाय स्वतः आणि तो जगत असताना तुम्ही आमच्यासोबत बोलतात त्याबद्दल मी तुमचं खूप खूप धन्यवाद मानतो. मला तुम्हाला पुढं थोडं घेऊन जायचं आहे, कारण एकीकडे पाच मुली असतील, एक मुलगा असेल आणि त्या पाच मुलींचे लग्न असतील. तुमचा हा संघर्ष पाहत असताना अजूनही तुमच्या हाताला पाहिजे तसा निवांत भेटलेला नाही, कारण पायात ज्या पद्धतीने आपण भिंगरी बांधली म्हणतो तशा पद्धतीने तुम्ही अजूनही पळता आहात. मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही अंगणवाडी ज्यावेळेस लागला त्यावेळेसचा पगार तुम्हाला माहिती असेल आणि आजचा पगार याच्यामध्ये हा पगारात जरी वाढ झालेली असली तरी तुमच्या संघर्षात मात्र काहीच फरक पडला नाही. याचं कारण काय बरं?
सर याचं कारण हे की पाच मुली आहे सर.
हां.
हे ज्यावेळेस मी अंगणवाडीत लागले होते त्यावेळेस नाही का पाचशे रुपये बालमाता म्हणून लागले सर मी इथं.
हं. हां.
बालमातापासून मग अंगणवाडीत रूपांतर झालं सर.
हो.
अंगणवाडीत त्या टायमाला मला पाचशे रुपये मानधन भेटत होतं सर.
हो.
बालमाताच्या नंतर पाचशे, मग पाचशे करता करता आम्हाला
म्हणजे आज तुम्हाला साडेआठ हजार रुपये भेटतंय, तरी पण तुम्हाला ते साडेआठ हजार त्या मोबदल्यात काहीच नाही.
हं,
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, कारण तुमचा जो काही संघर्ष आहे म्हणजे सकाळी अ, उठल्यापासून चूल पेटवायची, तुम्हाला गॅस वगैरे स- सगळं काही दिलं एकात्मिक बाल विकास माध्यमात चूल पेटवताना तुमच्या मनामध्ये नेमक्या कोणत्या भावना असतात सकाळी सकाळी?
सगळं आता सगळं सगळं आहे. सर अगोदर तर घरातलंच स्वयंपाक उरकून द्यायचा, बाकीचं साडेआठ प- साडेआठ वाजेपर्यंत जेवढं आपल्या हाताच्या आणि घरचं होईल.
हां. हां.
साडेआठ वाजले, साडेआठ नऊ वाजले सर.
म्हणजे सकाळची सुरुवात तुमची किती वाजता होते?
सकाळची सुरुवात सर पाच वाजल्यापासून उठावं लागतं सर, पहाटे पाचला.
म्हणजे पा सकाळी पहाटला.
ते उठायचं, घरातलं आवरायचं, देवपूजा, आंघोळ, स्वयंपाक सगळं आवरून साडेआठला एकदम रेडी म्हणजे रेडीच अंगणवाडीच्या साठी तयारच व्हावं लागतं सर आम्हाला.
हं. हां. आणि अंगणवाडीमध्ये तयार झाल्याच्या नंतर मग भात शिजवायचा, भात शिजवल्यानंतर तो घेऊन यायचा, म्हणजे तिथंच मुलांना तो वाटायचा.
अगोदर शिरा वाटायचा, नंतर खिचडी वाटायची.
हां. हां.
मग ते आमच्या मेनू मध्ये बी प- बदलून आहार असतो सर.
हां.
दोन दिवस खिचडी, दोन दिवस वाटाणा आणि पुन्हा खिचडी, म्हणजे सहा दिवस असा मेनू बदलून द्यावा लागतो सर आम्हाला.
हं.
पण ते लेकरं माझे आहेत ना सर.
हां, म्हणजे घर पाहिलंय. हां, मी तुमचा तो गोठा पाहिलेला आहे. त्या गोठ्यामध्ये अजूनही पावसाळा आला तर मग तुमची जी काही तारंबळ आहे ती वेगळ्या पद्धतीची असू शकते. कारण अ, पहा अ, बाहेर ज्यावेळेस आपण अ, जा ज- जळण्यासाठी लाकूड ठेवतो, तर जर ते भिजलं तर तुमच्या घरामध्ये हा लवकर पेटणार नाही.
चूल पेटणार नाही.
मग अशा वेळेस तुमची वेगळी काही असतं का ते की?
नाही, त्या लाईट बी ग- जास्त आम्ही वापरू शकत नाही, भिताडी कच्च्या असल्यामुळं.
हां.
मग त्यावेळेस अगोदरच लाकडाचं सरपणाचं थोडंसं आम्ही घरामध्ये एका साईडला आणून ठेवतो.
हां.
पण ते बी सरपण आणून ठेवायचं तर सर ते दररोज आम्हाला उचलून बघावं लागतं, त्याच्या खाली चूक आटा येऊन बसला का, का आपण बायचान्स आपण लवकर उठतो अंधारामध्ये पटकन चूल पेटवायला का सरपण घेतो, मग ती एक भीती निर्माण होती मनामध्ये, म्हणून दररोज त्याच्या खालचं झाडून घ्यावं लागतं सर.
बघावं खरंय, खरंय. हम्म. हा, म्हणजे अ, रोजचंच हे चालू आहे तुमचं.
हे रोजचंच आहे.
म्हणजे हा संघर्ष सकाळी पाच वाज अ, पाच वाजता उठल्यापासून ते संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
दहा वाजेपोतर सर.
बघा, दहा वाजेपर्यंत. मला फक्त तुम्ही सकाळचे दहा अकरा पर्यंत तो संघर्ष सांगितलाय. म्हणजे तुम्ही मुलांना खिचडी वाटली, शाळा संपली. शाळा संपल्याच्या नंतरचा दुसरा संघर्ष तुमच्या वाट्याला आलेला आहे, तो कशा पद्धतीने चालू होतो?
मग सर आता दुपारून आपण दोनच्या नंतर तर कोणी रानामध्ये आपल्याला कामाला घेऊ शकत नाही.
हा.
मग त्या त्या मोकळ्या टाइम सात सात वाजेपोतर आपण काय करायचं काय करायचं.
हा.
मग एक जणीला असंच विचारलं, तू कशाला जाते ग बीडला? ती म्हणे मी असे असे कामं करते.
हो.
तर म्हटलं अगं मला बी दे की बाय, माझ्या तर चार पाच पोरी आहेत. म्हटलं अगं मग हे बघ काय बी करायला तयार आहे.
हो.
कामाची मला लाज वाटली नाही. अक्षरशः मी लोकांचे धुणं, भांडे, फरश्या जे म्हणन ते काम करून देते, त्याचा मला मोबदला नाही का.
हम्म.
त्यांच्या मनाने उलट त्यांनाच म्हणते ताई माझं काम झालं, त्याच मला म्हणते मावशी किती पैसे द्यायचे, म्हणते तुमच्या मनाने काय द्यायचे ते द्या. त्याच्यात आपल्याला शंभर भेटो पन्नास भेटो, त्याच्यात माझं समाधान आहे.
खरंय. बघा, तुमचा पाच वाजता सुरू झालेला प्रवास संध्याकाळी दहा वाजता संपतो, परंतु तो प्रवास हा सुखाचा नसतो, तो संघर्षाचा असतो. कारण त्या संघर्षाच्या माध्यमातून तुमची जी वाटचाल आहे ती वाटचाल सुकर करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता. तुमच्या पाच मुली आहेत असं तुम्ही सांगितलं, मग त्या पाच मुली आज अ, कुठं आणि कशा पद्धतीने जीवन जगत आहेत? कारण तुम्ही त्यांना बालपणीपासून इथं शिक्षण दिलेलं आहे. कारण तुम्ही स्वतः एक एकात्मिक बालविकास अ, च्या माध्यमातून काम करत असताना मुलीला शिक शिक्षण देण्याची जी काही प्रेरणा आहे ती कशा पद्धतीने मिळाली आणि त्यांना मोठ्या उच्चस्थ अशा पदावर तुम्ही कशा पद्धतीनं नेऊन सोडलं ते आम्हाला सांगावं.
आणि ज्यावेळेस मुलींची दहावी व्हायची तर शिकल्याचा राटा म्हणून एक गाव आहे आमच्या बाजूला, तिथं आम्हाला महात्मा फुले म्हणून एक अ, श- संस्था आहे, तिथं दहावी झाली.
हां. हं.
मग त्यांच्या शाळेतल्या सरांना विचार, सर मला म्हणायचे मग ताई तुमची मुलीला दहावीला इतके मार्क पडले. मग म्हणलं सर हिला कोणतं ऍडमिशन घ्यायचं?
हं, हं. हं.
सर म्हणायचे हुशार आहे, तिला सायन्सला घ्या. तर मी म्हटलं सर माझा एवढा खर्च मला परवडत नाही. तर सर म्हणे मंगलताई काही टेन्शन नका घेत जाऊ, मी त्यांची फी भरत जाईन, तुम्ही नाही का ज्यावेळेस तुमच्याकडे कामाचे पैसे ना, मी अक्षरशः शिक्षक लोकांनी माझ्या मुलींची फी भरली.
हं, हं. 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 हा, हां, हे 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 कशासाठी?
आणि
कारण तुम्ही प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत राहिलात, तुमचा संघर्ष त्यांनी डोळ्यानं पाहिलेला आहे आणि म्हणून त्या शिक्षकांचं जे काही प्रेम आहे तुमच्या बाबतीतलं ते त्या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे.
आणि शिक्षक लोकांनी ह्या बाबतीत मला लय साथ दिलेली आहे.
हं. कारण हे जे आहे बघा तुम्ही, हा संघर्ष आज तुमच्या डोळ्यातून खळखळ वाहताना दिसतोय. कारण जोपर्यंत तुम्ही व्यक्त झाला नव्हतात आजपर्यंत, लक्षात ठेवा, आजपर्यंत तुम्ही व्यक्त झाला नव्हतात आणि आज पहिल्यांदा तुम्ही व्यक्त झालात म्हणून ह्या तुमच्या डोळ्यातून अश्रू येतात. रोज तुमच्याशी वेगवेगळ्या पद्धतीची माणसं येतात, भेटतात, परंतु तुमच्या हृदयात काय चाललंय हे आम्ही जाणू शकत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही तुम्हाला बोलतं केलं त्यावेळेस ते तुमचं जे हृदय आहे ते गलबलून आलं आणि ते अश्रूच्या माध्यमातून बाहेर पडू लागलं. मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं अजून काही विचारणार नाही, कारण हे विचारलं की माझ्याही मनात कुठंतरी जी काही अंतःकरण आहे ते दाटून येतं. परंतु मला पुढं घेऊन जात असताना एवढंच सांगायचं आहे की तुमचा जो काही संघर्ष आहे तो तुम्हाला कुठं थांबावा असा असं वाटलं नाही. कारण तुम्ही आता म्हटलात की माझ्या पाचही मुलींचे लग्न झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचे स्थळ त्यांना मिळालेले आहे, ते चांगल्या हुद्द्यावर काम करत आहेत. मग अशा वेळेस तुम्हाला वाटत नाही का की आता हे थांबवलं पाहिजे?
नाही ना सर, थांबून कसं जमणार?
हां.
अजून मुलगा लग्नाचा, त्याच्या नोकरीचा प्रश्न, त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, पोलीस भरतीची तयारी चालू आहे सर.
हम्म. हम्म. हां. हम्म, हम्म.
आणि जर कुठं अडी अडचण पडली सर, मग आपल्याला पैसे जवळ असले तर माणसाला, पुढच्या व्यक्तीला आपल्याला बोलता येतं.
खरंय.
आणि ऐन टायमाला जर त्याचं काम निघलं सर आणि आपल्याजवळ पैसे नसले तर आपल्याला बोलता येत नाही ना सर.
खरंय, खरंय.
आणि कुठं बी चाललं तर अगोदर अं, शं हजाराची, पहिले तरी शंभर रुपयात आपण कुठं बी जात होतो, पण आता हजाराची नोट जवळ असली तरच घर सोडा वाटतं सर.
हो, हो. जात. क-
आणि महागाई किती वाढलेली आहे.
हो, खूप वाढले. मग अशा वेळेस बघा तुमचा पगार साडेआठ हजार रुपये आहे, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतात, पाहिजे त्या पद्धतीने अजूनही तुम्हाला त्याचा मोबदला भेटत नाही. अ, मला इथं शासनाला सांगावंसं वाटतं की एकात्मिक बाल विकास अंगणवाडीच्या माध्यमातून ज्या सेविका काम करतायत अशांसाठी काही करता आलं तर निश्चित आपण या ठिकाणी करावं. अ, माझ्या मित्रांना एवढं सांगणं आहे, Zero To Hero या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा पद्धतीनं मंगलाताई गाडे ह्या फक्त धनगर समाजातील नाहीत, तर ह्या प्रत्येक समाजातील एक संघर्षवान स्त्री आहेत. एकीकडे माता असेल, एकीकडे बहीण असेल, एकीकडे माऊली असेल, परंतु ह्या माऊलीचा संघर्ष आजपर्यंतही संपलेला नाही आणि हा संघर्ष संपणारही नाही. त्याचं कारण असं आहे की येणारा कालखंड हा जागतिकीकरणाचा कालखंड आहे आणि अशा कालखंडात आज तुम्हाला या समाजाबरोबर किंवा या इंटरनेटच्या दुनियेबरोबर धावत राहावं लागणं. परंतु हे धावत असताना सुद्धा आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडाव्या लागतील. आपल्याला Zero To Hero YouTube चॅनलवरील मंगलाताई गाडे यांची मुलाखत आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी मंगलाताईंना या ठिकाणी शेवटचा प्रश्न विचारणार आहे, तो अशा बाबतीत की शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही आजवर ही जी काही प्रगती केलेली आहे ही प्रगती खूप वाखाणण्याजोगी आहे. संघर्षाला दोन हात करत असताना तुम्ही कुठेही डगमगला नाहीत किंवा तुमच्या वाट्याला जे जगणं आलंय त्या जगण्यातला जो काही आनंद आहे तो तुम्ही अजूनही घेत आहात. कारण हे थांबणं, हे तुम्ही ज्या पद्धतीनं आता म्हटलात की माझ्या त्याने हे थांबणं होणार नाही, माझे जोपर्यंत हातपाय चालणं चालत राहणार तोपर्यंत मी करणार आहे. परंतु Zero To Hero या यूट्यूब चॅनलमध्ये अशा काही महिला असतील, अशा काही स्त्रिया असतील किंवा अशा काही तरुणी असतील, अशांसाठी तुम्ही काय संदेश द्याल शेवटचा म्हणून?
शेवटचं सं माझं हेच म्हणणं आहे सर की त्यांनी नाही का घरात बसून रडण्यापेक्षा लेकरांना शिक्षण चांगलं द्या.
हम्म. हां हां.
आज माझ्याच मुली मी आज शिकविलं, एक झाली एम ए बी एड झालेली आहे, एक ग्रॅज्युएशन झालेली आहे, एक सायन्समधून फर्स्ट इयर झालेली आहे, एकीची बारावी झालेली, बारकी सगळ्यात छोटी तिचं बी ए झालेले. तरी पण दोन अंगणवाडी कार्यकर्ते आहेत माझ्या मुली, एक मूक बधीर शाळेमध्ये शिक्षिका आहे. मग म्या जसं पोरी पुढे नेल्यात, मुलींना शिक्षण दिलं, आपण दुसऱ्या अंगणवाडीमध्ये लेकराला जसं घडवितो ना, मग ते घडलेलं आज माझ्या हाताखाली शिकलेले विद्यार्थी एक पोलीस झालेला आहे सर, एक मुलगी वन अधिकारी खात्यामध्ये लागलेली आहे सर.
हम्म. हम्म, हम्म. वा,
आणि पुन्हा आता मी माझी बी इच्छा आहे माझ्या पोरींनी दुसऱ्या बायांनी बी आपल्या मुली असे शिकवा, आणि लग्नाच्या लग्नाच्या बाबतीत तर पडूच नाही सर.
असं असं.
त्यांनी स्वतः त्यांच्या पायावर ठाम निर्णय घ्यायचा की आपण मुलींना काय करू बनवू शकतो म्हणून.
हम्म, हम्म.
आणि पुढचा बस मी एवढं सांगू शकते सर.
ओके. मित्रांनो, मंगलाताई गाडे ह्या फक्त आपल्या घरापुरत्या या आपल्या कुटुंबापुरत्या मर्यादित नाही, तर सर्व समाजासाठी त्या एक प्रेरणास्थान आहेत. Zero To Hero म्हणजे संघर्षातून वाटचाल करत शिखरापर्यंत पोहोचल्यांचा प्रवास हा अशाच पद्धतीने असतो असं मला वाटतं.